अरे ट्रॅक्टर आला बरं का मागून.
हा घेऊन ना. असं वाटतं त्या टँकर खाली जावावा आणि मस्त आंघोळ करावा यावा.
ट्रॅक्टर खाली का त्या टँकरला शावर लावेल तिथं.
हा.
हा, मग ट्रॅक्टर खाली काय म्हणतो? <laughs>
टँकर खाली टँकर.
हा, टँकरला काय आहे?
त्याला इंग्रजीमधून म्हणता वॉटर टँक.
हा, वॉटर टँक. त्याला कसं आहे रे, शावर वाणी आणि पाणी उडत आहे त्याच्या खाली. तुला आंघोळ करावं वाटते का? हा.
पा आपण ट्रॅक्टर घ्यायचं का? आपला धंदा चालू करायचा का?
मग व्हिडिओ कोण काढेल, कॅमेरा कोण धरेल? हा.
तुम्ही.
ट्रॅक्टर घेऊन काय करतो? हा.
ट्रॅक्टर घेऊन ना चालू ना असं. बाबा ट्रॅक्टर तिकडून सुरुवात कर, इतके तिकडं तोंडपर्यंत.
ट्रॅक्टर आधी तुला शिकावं लागेल.
मला येतो तिचं गेअर, ट्रॉली कशी वर करायची.
हा.
आला पाय ट्रॅक्टर.
इकडे लांब नको जाऊ, इकडे.
कसं उड राहिलं पाणी. सांगत तिकडे खड्डा आहे.
नाही नाही, पाण्याचं काही नाही, ते तर आहे ना मुरुम टाकावं लागेल. काय टाकावं लागेल?
मुरुम.
हा. आंघोळ करतो का आता? जाय, तुला कपडे बदलायचे, जाय. हात नको लावू त्याला.
ओलं झालं.
ओला झाला ना?
थंडी वाजली.
हा? हा?
बाप्पा, बाप्पा, इकडे खड्डा आहे. इकडे खड्डा आहे, इकडे खड्डा आहे, इकडे खड्डा आहे, इकडे खड्डा आहे.
मुरुम टाकावं लागेल ते, मुरुम टाकावं लागेल तिथं मुरुम.
आणि आपण इकडे बी खड्डा आहे.
नको नको, पाणी उडल आता. हाय बस, नको, कपडे खराब झाले. जा जा, हात पाय धु. असं वय घरात जाय, कपडे बदल वय, हात पाय धुवून कपडे बदल वय.